आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतन अदा होण्यासाठी विलंब होत असल्याच्या संदर्भातला आहे. अर्थात हे एक महत्त्वाचं पत्र राज्याचे माननीय शिक्षण आयुक्त, त्यांच्यासोबतच माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना पाठवलेला आहे. सध्या गेल्या काही महिन्यापासून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनाला विलंब होत आहे आणि या अनुषंगाने बरेचसे प्रश्न हे निर्माण झालेले आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आजचं पत्र हे महत्त्वाचं आहे. हे पत्र पाठवलेलं आहे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे माजी शिक्षक आमदार तथा शिक्षक परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष श्री नागोजी गाणार सर. नागोजी गाणार सरांनी या पत्रामध्ये नेमका कोणता विचार मांडलेला आहे ते आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या संदर्भातली अधिक माहिती जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर प्लेलिस्टमध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्यासाठी उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आजचं हे जे पत्र आहे ते सात तीन दोन हजार चोवीसचं आहे आणि शिक्षण विभागातील महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेलं आहे. अर्थात हे पत्र माननीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर यांच्यामार्फत पाठवलेलं आहे आणि या पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमित वेतन अदा होण्यासाठी विलंब होत असल्याबाबतचं पत्र आहे. खाजगी शाळांसोबतच राज्यातल्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहे, नगरपालिका, महानगरपालिका शाळा आहे, अशा सर्व शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतन अदा होण्यासाठी जो विलंब होत आहे त्या अनुषंगाने महत्त्वाचं असे पत्र आहे. या पत्राचे दोन महत्त्वाचे संदर्भ आहे. पहिला संदर्भ आहे चार जानेवारी दोन हजार चोवीसचा आणि दुसरा जो संदर्भ आहे तो सहा तीन दोन हजार चोवीसचा. आता पत्रामध्ये काय म्हटलं ते जाणून घेऊया. मान्यवर महोदय, उपरोक्त संदर्भांकित शासन निर्णयाचे अवलोकन करावे. राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमित वेतन अदा होण्यासाठी होणारा विलंब संपुष्टात आणण्याच्या हेतूने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन सी एम पी प्रणालीमार्फत अथवा ई कुबेर प्रणालीमार्फत अदा करण्याचे आदेश शासन निर्णय दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये देण्यात आले. परंतु सदर आदेशाचे तंतोतंत पालन संबंधितांनी केले नसल्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमित वेतन अदा करण्यास होत असलेल्या विलंबात वाढ झाली आहे. शासन निर्णय दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस नुसार नियमित वेतन प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला थेट शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणे अत्यावश्यक व बंधनकारक आहे. परंतु शासन निर्णयातील तरतुदींचे तंतोतंत पालन होत नसल्यामुळे वेतनास होणाऱ्या विलंबात वाढ झाली आहे. ही अत्यंत खेदजनक बाब आहे. आपणास विनंती करण्यात येते की राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका यामधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियमित वेतन प्रत्येक महिन्याच्या एक तारखेलाच अदा करण्यासाठी संबंधितांना बाध्य करावे. तसेच वेतनाच्या विलंबास जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करावी, असं श्री नागोजी गाणार सर यांनी या पत्राच्या माध्यमातून केलेली ही एक महत्त्वाची विनंती आहे. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार विनाविलंब नियमित व्हावे असा आशावाद आपण या निमित्तानं करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.